सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा, नवरात्री उत्सव, महापुरुषांची जयंती, मकर संक्रांती,
गणेशोत्सव, वार्षिक यात्रा, महिला दिन, नेत्यांचे वाढदिवस, सण आणि उत्सव या निमित्ताने मनोरंजक खेळ, उखाणे
राजकीय प्रचार, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणी, सोबत कॉमेडीचा तडका
असा महिलांच्या कलागुणांना वाव देणारा जबरदस्त कार्यक्रम आपल्या शहरात किंवा गावात आयोजित करूयात.
बुकिंगसाठी संपर्क करा सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तावीस दहा दहा.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
सुरक्षा विधेयक पारित करू पाहत आहे. त्या जनसुरक्षा विधेयकाला खऱ्या अर्थानं विरोध करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीने जन आक्रोश आंदोलन करण्यात येत आहे आणि त्या जन आक्रोश आंदोलनासाठी अधिकारी देखील त्या कायद्याला विरोध करण्यासाठी आज मोठ्या संख्येने बहुसंख्येने येथे उपस्थित आहे. खरं तर बघायला गेलं तर गेल्या दहा बारा वर्षातला हुकुमशाही पद्धतीने हाकलेला कारभार बघता खरं तर हा जनसुरक्षा कायदा म्हणण्याऐवजी सत्ता रक्षा कायदा, सत्ताधाऱ्यांचा एक प्रकारे सत्ता रक्षा कायदा असं म्हणायला निश्चितपणे व्हावे. खरं तर लोकशाहीचे चार स्तंभ ज्या देशामध्ये राज्यामध्ये सुरक्षित नाही तिथे वेगळ्या प्रकारचा हा कायदा आणायची आणि लादायची निश्चितपणे सरकारला गरज नाही. ज्या देशामध्ये न्यायमूर्तींच्या हत्या झाल्या, वारिसेसारख्या पत्रकारांची हत्या झाली, सर्वोच्च तिन्ही दलांचे प्रमुख यांची देखील जिथे हत्या झाली त्या हत्यांचा कुठं मागमूस नाही. महाराष्ट्रापुरतं बोलायचं म्हटलं तर निश्चितपणे पानसरे असतील, लंकेश असतील, दाभोळकर असतील यांच्या देखील हत्या सर्व समाजाने बघितलेल्या आहेत. या हत्यांचा देखील आजपर्यंत उलगडा झालेला नाही. तर मी तर त्याच्याही पलीकडे जाऊन म्हणेल की मणिपूरमध्ये जे घडलं, मणिपूरमध्ये आज मणिपुरी जनता सुरक्षित नाहीत, महिला सुरक्षित नाहीत, मालेगावमध्ये तीच परिस्थिती, पहलगाममध्ये तीच परिस्थिती, बीडमध्ये तीच परिस्थिती. कुठल्याही हत्यांचा उलगडा नसताना एक प्रकारे तो विषय त्या विषयाला बगल देण्यासाठी तो विषय राहिला बाजूला आणि विरोधकांची मुस्कटदाबी करण्यासाठी, जनतेची मुस्कटदाबी करण्यासाठी, आंदोलनकर्त्यांची मुस्कटदाबी करण्यासाठी एक प्रकारे हा कायदा पारित करण्याचा घाट घातला जातोय. ही खरे एक प्रकारे संविधानाची पायमल्ली असं म्हणायला व्हावे.
आज मला सांगा, मी इथलंच उदाहरण देतो स्थानिक, जर एखाद्या गोष्टीविषयी बोलण्यासाठी जर आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आपल्याला या देशाच्या संविधानाने आणि देशाच्या स्वातंत्र्याने दिले आणि ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य जर अबाधित नसेल तर निश्चितपणे मिळालेलं स्वातंत्र्य उपभोगायचं कसं, हा तुमच्या आमच्या पुढचा प्रश्न आहे. अधिकचं नाही न बोलता एक उदाहरण देतो आपल्याला. सासवड पासून घाटाच्या वर आल्यानंतर तर आमच्या एम I शिवरीपर्यंत नॅशनल हायवेने केलेला रस्ता बघा, या रस्त्याची इतक्या प्रकारे दुरा दुरावस्था आहे आणि इतक्या चुकीच्या पद्धतीने हा रस्ता केलेला आहे, ते तो विषय देखील पत्रकारांनी मांडायचा प्रयत्न केलेला आहे. मग असे अनेक विषय जे राज्यकर्त्यांच्या चुकीच्या चुकीमुळे किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे ज्यावेळेस सर्वसामान्य माणसावर लादले जातात, ते लादले गेल्यानंतर तो विषय जर सर्वसामान्य माणसाला मान्य नसेल, एखाद्या विरोधी पक्षाला मान्य नसेल, तो विषय मांडण्यासाठी स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हवं आणि निश्चितपणे त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची एक प्रकारे हा कायदा आणून गलचिपी करायचं काम हे सत्ताधारी आणि सरकार करते असे निश्चितपणे म्हणायला व्हावे. म्हणून आज आम्ही सगळं महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्वच जण इथे याचसाठी जमलेलो आहोत. जर आम्हाला आंदोलनाचा अधिकार राहिला नाही, जर आम्हाला न्याय मागायचा अधिकार राहिला नाही, जर आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार राहिला नाही, तर मग निश्चितपणे आमचं काम आणि आमची संविधानिक मूल्य ही सुरक्षित राहणार कशी? म्हणून या संविधानाची पायमल्ली होऊ नये, हे संविधान पायदळी तुडवलं जाऊ नये, सर्वसामान्य माणसाचे अधिकार आणि स्वातंत्र्य अबाधित राहावं आणि त्या अबाधित स्वातंत्र्याला आम्ही कुठल्याही प्रकारे अनेक क्रांतिकारकांनी हे आम्हाला या गोष्टी खऱ्या अर्थाने देऊ केल्यात, म्हणून हे स्वातंत्र्य अबाधित राहावं यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीने हा जन आक्रोश आंदोलनाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि भले कुठलीही किंमत द्यायला लागली तरी चालेल, कुठल्याही प्रकारचा लढा उभा करायला लागला तरी चालेल, परंतु हे संविधानाने, घटनेने आणि अनेक क्रांतिकारांच्या बलिदानानंतर मिळालेलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आम्ही निश्चितपणे जाऊ देणार नाही. आणि कुठल्याही थरावर जरी कारवाई करायची सरकारने आमच्यावर ठरवली तरी एक महाविकास आघाडी, महाविकास आघाडीतील घटक, एक कार्यकर्ता, सर्वसामान्य माणूस आणि त्याचा आवाज म्हणून निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही लढत राहू, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि अधिक न बोलता परत एकदा उपस्थित सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, समविचारी पक्षाचे काही पदाधिकारी कार्यकर्ते असतील, त्यांचा देखील महाविकास आघाडीच्या वतीने परत एकदा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनसुरक्षा विधेयकाचा, जनसुरक्षा विरोधी विधेयकाचा रद्द करा, रद्द करा. जनसुरक्षा विधेयक आणणाऱ्या सरकारचा, जनसुरक्षा विधेयक आणणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. जनसुरक्षा विधेयक रद्द. जनसुरक्षा.
विधेयक रद्द. घटनाविरोधी विधेयक रद्द. घटना विरोधी सरकारचा, हुकुमशाही पद्धतीने कारभार करणाऱ्या सरकारचा, घटना विरोधी सरकारचा.